नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये हेमंत ढोमे दिग्दर्शित क्रांतिज्योती विद्यालय हा चित्रपट रिलीज झालेला आहे. त्याचा बॉक्स ऑफिस कलेक्शनबद्दल जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. Krantijyoti Vidyalay Marathi Madhyam हा हेमंत ढोमे दिग्दर्शित चित्रपट जानेवारी महिन्यात प्रेक्षकांच्या भेटीला आलेला आहे. या चित्रपटाला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळताना दिसत आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर या चित्रपटाची जोरदार चर्चा सुरू आहे. या चित्रपटाने पहिल्या वीकेंडला तब्बल 3 करोड 91 लाख रुपयाचा गल्ला जमवलेला आहे. Krantijyoti Vidyalay Marathi Madhyam हा मराठी शालेय संबंधातील सिनेमा पहिल्याच दिवसापासून अनेक शहरांमध्ये हाऊसफुल सुरू आहे. प्रेक्षक हा चित्रपट पाहण्यासाठी गर्दी करत आहे. हा सिनेमा पाहून प्रेक्षक मराठी शाळेच्या आठवणीमध्ये रमलेले आहे. सोशल मीडियावरही प्रेक्षक या सिनेमाबद्दल प्रतिक्रिया देत आहे. आपल्या प्रत्येक सिनेमाप्रमाणेच हेमंत ढोमेच्या Krantijyoti Vidyalay Marathi Madhyam या सिनेमाने प्रेक्षकांना वेड लावलेले आहे. Krantijyoti Vidyalay Marathi Madhyam या चित्रपटाने पहिल्या दिवशी 87,43,000 रुपये कमवले होते. दुसऱ्या दिवशी या चित्रपटाने 47,89,000 रुपये कमवले होते. तिसऱ्या दिवशी 1 कोटी 10 लाख रुपये कमवले होते. चौथ्या दिवशी 1 कोटी 55 लाख रुपयाचं कलेक्शन केलं होतं. पाचव्या दिवशी 52 लाख रुपये कमवले होते आणि सहाव्या दिवशी 52,06,000 रुपये कमवले होते. आणि एकूण या चित्रपटाची कमाई आतापर्यंत 6 दिवसात 4 कोटी 96 लाख रुपये झालेले आहे. Krantijyoti Vidyalay Marathi Madhyam चित्रपटाचं संगीत व गाणी उत्तम आहे. आपण बालपणी ऐकलेले गाणी या चित्रपटात पाहायला मिळत असल्याने प्रेक्षकांच्या जुन्या आठवणी ताज्या होत आहे. त्याचबरोबर सर्व कलाकारांनी उत्तम अभिनय केलेले आहे. त्यामुळे प्रेक्षकांना त्यांच्या शाळेची पुन्हा एकतर सफर घडते असं वाटून जातं.